Audio Jungle.
शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणीमुळे तेरा पट कब्जा रक्कम भरले नसून जमिनीवर आकार पडीत बी क्लास मालकी हक्क. कब्जा रक्कम भरण्यास शेतकरी तयार असून शासनामार्फत दुर्लक्ष केला जात असल्याचा आरोप. जमिनीवर पुन्हा वारसदारांचे नाव नोंदणी करून घेण्याची मागणी. नेवासा तालुका येथील फत्तेपूर शिवारामध्ये चार गुंठे पोट खराबा असे क्षेत्र आमच्या वडील मुरलीधर भागा बोर्डे यांच्या नावावर होते. सतरा एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव रोजी वडील मयत झाले. त्यानंतर दोन हजार एक ते चार या वर्षामध्ये आमच्या नावे सातबारा उतारा वर आले होते. परंतु सातबाऱ्यावर दोन हजार पाच पासून आमची नावे आलेली नसून त्या जागी आकारी पडीत बी क्लास मालकी हक्कात आलेली आहे. त्यामुळे त्या जमिनीवर आमचा अनेक वर्षांपासून कब्जा असल्यानं या जागेवर आमचे नाव लावण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करताना विजय बोरुडे, रमेश बोरुडे, संजय बोरुडे, सिंधुताई बोरुडे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
हा, बोला.
सर्वता सर्वांना जय भीम. अ, सर, असे असे अशी आमची मागणी. एकोणीस मी राजू विजय बोरुडे, राहणार फत्तेपूर, तालुका नेवासा, इत राहणार मौजे फत्तेपूर येथील अडुसष्ट ऑब्लिक दोन हे क्षेत्र आमच्या आजोबांना एकोणीसशे साठ सालामध्ये मिळालं होतं. परंतु एकोणीसशे त्र्याण्णव साला साली आमच्या आजोबांचा मृत्यू झाला. त्यानंतर आमच्या वारसा हक्काने आमचे वडील, आमचे चुलते, आमचे चुलते यांचे वारसा हक्काने त्यांचे नावं एकोणीस दोन हजार चार सालापर्यंत होते. पण त्यानंतर आपोआप नावं कमी होऊन त्या जमिनीवर सरकारी आकारी बी- पडीत असं नाव आलं. आमचे नावं खालसा झाले. आमची सरकारला एवढीच मागणी आहे की आमचे त्या वारसा हक्काने आमच्या चुलत्यांचे, आमच्या वडिलांचे तिथं वारसा हक्काने नावं लागावेत, एवढीच विनंती.
थांबा थांबा थांबा.
मग ते त्यांचं जॉईंट होईल सगळी.
थांबा. थांबा, पुढे.
चला बोला. थोडक्यात घ्या बरं का, पाच मिनिटापर्यंत नाही, दोन मिनिटाच्या.
हा, पाच ते सहा मिनिटाच्या पुढे जाते. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येत आहे. त्या उपोषणाचा विषय असा आहे की स्थानिक फत्तेपूर येथे गट नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन हे क्षेत्र दोन हजार एक पर्यंत मुरलीधर भागा बोरुडे यांच्या नावावर होतं. परंतु कब्जा हक्काची जी रक्कम होती ती रक्कम न भरल्यामुळं त्या मुरलीधर भागा बोरुडे यांच्या ऐवजी त्या उतार्यावर सरकारी बी क्लास हे नाव आलेलं आहे आणि म्हणून जे बोरुडे कुटुंब आहे ते शेती पहिल्यापासून ते कसवत आहेत. त्या शेतीत आजही ते उदरनिर्वाह करत आहेत, परंतु त्या उतार्यावर अडुसष्ट ऑब्लिक दोन या उतार्यावर शासन सरकार हे नाव आल्यामुळं, बी क्लास हे नाव आल्यामुळं त्यांना कुठलाही फायदा होत नाही. तसेच शेती कसून त्यांचा उपयोग नाही, कारण ते शेती त्या क्षेत्र त्यांच्या नावावर नाही. आणि म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमची अशी मागणी आहे की जे मयत मुरलीधर भागा बोरुडे आहेत त्यांचं नाव जे कमी झालेलं आहे आणि त्यांच्या जागेवर जे सरकारी बी क्लास हे नाव आलेलं आहे ते रद्द करून मुरलीधर बागा मयत मुरलीधर भागा बोरुडे यांचे जे वारसदार आहेत ते आमच्या बरोबर इथं बसलेले आहेत. सर्वजण सर्व कुटुंब कुटुंबासह हे फत्तेपूर या गावावरून आलेले आहेत. तसं पाहू गेलं तर स्थानिकला जे तलाठी असतात, मंडळ अधिकारी असतात, सर्कल असतात, यांच्या ही गोष्ट लक्षात कशी येत नाही हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. एक सर्वसामान्य एस सी कॅटेगरीतील कुटुंब, अनुसूचित जातीतलं कुटुंब फत्तेपूरवरून नगरसारख्या ठिकाणी उपोषणासाठी येतंय, आपला प्रश्न या शासनाकडे मांडतंय, त्या प्रश्नावर शासनानं गांभीर्यानं विचार केला पाहिजे. तसं जर पाहू गेलं तर स्थानिक लेवललाच तलाठी असतील, सर्कल असतील, यांनी तहसीलदार यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. हे कुटुंब आज पहिल्यापासून ती जमीन खातंय, परंतु त्यांच्या नावावर त्यांचा सातबारा का होत नाही याचे सर्व कागदपत्राची पूर्तता शासनाने तिथं त्यांचे माणसं पाठवून बघितली पाहिजे आणि या बोरुडे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आज या कलेक्टर कार्यालयावर आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहोत. जोपर्यंत काहीतरी शासन निर्णय आमच्या हातामध्ये येत नाही तोपर्यंत हे जे कुटुंब बसलेलं इथं आहे आम्ही सर्व त्यांच्याबरोबर आहोत. पाठिंबा देण्यासाठी विविध स्तरातील अनेक मान्यवर इथं उपस्थित झालेले आहेत. घोडेगाववरून सुधीर भाऊ वैरागर सुद्धा या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. तसेच श्रीगोंदा तालुक्यातून अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त बापूसाहेब कसबे हेही या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. आणि नेवासा तालुक्यातील आराध्य दैवत ग्रामदैवत वरखेड देवी इथून विजय शिरसाट आलेले आहेत. तसेच महिला अध्यक्ष स्वातीताई साठे बी आलेले आहेत. आणि या सर्वांच्या आणि ज्येष्ठ कार्यकर्ते नामदेवराव चांदणे बी या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे की सरकारने या अनुसूचित जातीतील या बोरुडे कुटुंबाचा विचार करून त्यांना न्याय द्यावा व त्यांची जी मुरलीधर भागा बोरुडे हे मयत झालेले आहेत त्यांचे जे वारसदार आहेत त्यांचे नाव आम्ही त्यांना निवेदनामध्ये सर्व दिलेले आहेत. विजय मुरलीधर बोरुडे असतील, रमेश मुरलीधर बोरुडे असतील, संजय मुरलीधर बोरुडे, सिंधुबाई कारभारी बोरुडे, सर्व राहणार फत्तेपूर.
ते जमीन कसवत असल्यामुळं लवकरात लवकर ही जमीन सदर कुटुंबाच्या नावे करण्यात यावी या मागणीसाठी हे इथे आंदोलन चालू आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की त्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा ही आम्ही त्यांना विनंती करतोय. धन्यवाद.
मी आरती संतोष बुरुडे, मुरलीधर भागाजी बुरुडे यांची नातसून. आम्हाला वारस हक्क मिळावा म्हणून आम्ही इथं बसलो आहे. आमचे अ, वारस हक्क, आम्ही शेतीमध्ये आम्हाला वारस हक्क भेटत नाही म्हणून आम्ही तुम्हा साहेबाला विनंती करते की आमचे नाव वारस हक्कामध्ये सात बारा उतारावर आमचे नाव लागावं म्हणून मी विनंती करते.
Audio Jungle.